सत्यनारायण देवा.
ऐसा तो मत अपार महिमा वर्णू मी कैसा. भक्ती पुरस्सर विठ्ठल तुझ्या पावसे जगदीशा. भक्तांचा कनवारो कल्प सुमतो सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेव, मोरेश्वर सुत वासुदेव, तुझे भवनाशा तुझ लवकर भवनाशा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
नमस्कार मंडळी, ब्लॉग आता दुपारी सुरुवात केलेली आहे आम्ही लोकांनी. ही आहे ॲक्च्युली आमची संध्याकाळची आरती. संध्याकाळी आता आमच्याकडे सत्यनारायणची पूजा झाली, आरती तुम्ही बघितलीच असाल. आणि त्यानंतर सगळ्यांनी एक एक करून आरती करून घेतलेली आहे. आणि आता हा आहे दुसऱ्या दिवशीचा डायरेक्ट दुपारचा दिवस. आम्ही सगळेजण नाचत होतो, कारण का आदल्या दिवशी आम्ही खूप थकलेलो होतो, तर आम्ही एवढं एन्जॉयमेंट नाही केलं. आता दुसऱ्या दिवशी गणपती जाण्याची तयारीच्या वेळेला आम्ही म्हटलं थोडंसं नाचून घेऊया आणि आम्ही गणपती थोडासा लेटच काढला त्यामुळे. तर आता इथे थोडाफार आम्ही एन्जॉयमेंट केलेली आहे. आणि आता इथे थोडंफार आम्ही एन्जॉयमेंट करून वेळ कसा निघून गेला आम्हाला समजलं नाही. आणि विसर्जनाची वेळ आलेली होती, त्यामुळे आम्ही अगोदरच त्याची तयारी करून ठेवलेली. बाप्पाची शिदोरी वगैरे आम्ही अगोदरच बनवून ठेवलेली की टाईम झाला की लगेच निघता येईल असं. आणि इथे आता आम्ही डान्स वगैरे करून झालो आणि आता बाप्पाची तयारी झाली, आता आपण निघालो आहे.
उंदीर मामा की फोटो काढा.
मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंदिर मामा की.
या असं याला धरा कोणी, मूर्ती पडेल त्याच्यामुळे. गणपती बाप्पा मंगल.
मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना स्फूर्ती जय देव जय देव दुर्गे हवी तुझे संसारी अनाथ.
साईडला ताट घे साईडला. मम्मी जास्त वरती नको जाऊ.
अशा प्रकारे आमच्या बाप्पाचं आता विसर्जन इथे झालेलं आहे छान प्रकारे. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील.